स्वयंभू गणपती मुगवली मंदिरात आज अंगारकी चतुर्थीच्या पावन पर्वानिमित्त विधिवत गणेश मंदिरामध्ये भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळाली. पहाटेपासूनच गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषाने मंदिरे दुमदुमून गेली होती. अंगारकी चतुर्थीचे विशेष महत्त्व असल्याने भाविकांनी लवकरच दर्शनासाठी रांगा लावल्या होत्या. गणेशाची विधिवत पूजा, दुर्वा अर्पण व आरतीसाठी भाविकांनी मोठ्या श्रद्धेने उपस्थिती लावली होती. काही ठिकाणी नवसपूर्ती, उपवास तसेच विशेष धार्मिक विधी पार पडले. भाविकांची वाढती गर्दी लक्षात घेता कमिटीकडून योग्य नियोजन करण्यात आले होते. गर्दी नियंत्रण, स्वच्छता व सुरक्षेच्या दृष्टीने आवश्यक ती खबरदारी घेण्यात आली होती. भाविकांनीही शिस्त पाळत शांततेत दर्शन घेतले. अंगारकी चतुर्थीच्या निमित्ताने Raigad जिल्ह्यातील धार्मिक वातावरण भक्तिमय झाले असून गणरायाच्या दर्शनाने भाविकांमध्ये आनंद व समाधानाचे वातावरण पाहायला मिळाले.
हे सातत्याने आणि वर्षानुवर्ष संकष्टी, अंगारकी, विनायक चतुर्थी, गणपती बाप्पा म्हणजे भाद्रपदामध्ये सुद्धा आमच्या गावामध्ये गणपती बाप्पा येत नाही, त्याच्यामुळे आम्ही ह्या 21 दिवस ह्या गणपती बाप्पाची सेवा करतो. आणि दुसरी गोष्ट, आता गणेश जयंती येते 2026 म्हणजे 22 जानेवारी 2026मध्ये, तेव्हा पण अमाप गर्दी असते. इथे मोठ्या प्रकारे यात्रा भरली जाते. भाविक भक्तजन सर्व मनभावनेने पूजेसाठी उपलब्ध असतात. त्याच्यामुळे हा गणपती बाप्पा हा 100% नवसाला पावतो, म्हणून इथे खूप वर्षानुवर्ष खूप गर्दी चालते.
राज्यभरात अंगारकी चतुर्थीचा उत्साह आपल्याला पाहायला मिळतोय. महाराष्ट्रातील सर्वच गणेश मंदिरात हा उत्साह पाहायला मिळतोय. आपण सध्या Raigad जिल्ह्यातील माणगाव तालुक्यामधील मुगवली या ठिकाणी आहोत आणि मुगवली या ठिकाणचे आपण दृश्य पाहू शकताय. मुगवली स्वयंभू गणेश मंदिरात सुद्धा भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. सकाळपासून पूजा अर्चा करून भाविक मोठ्या दर्शनासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आणि आपण जर पाहिलं तर आज नवीन वर्षातली ही पहिली अंगारकी आहे आणि पहिल्या अंगारकीचं दर्शन, गणपतीचं दर्शन घेण्यासाठी भक्त भाविक मोठे या ठिकाणी आलेले आहेत. नवीन वर्ष हे सगळ्यांना सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो आणि चांगल्या पद्धतीचा जावो, चांगलं आरोग्य लाभो या ठिकाणी या दर्शनाकरता गणपती मंदिराचं दर्शना घेण्याकरता या ठिकाणी मंदिर आलेले भक्त भाविक आलेले आहेत. पियुष भोसले, NavaRashtra न्यूजसाठी, Raigad.